पलन विभागाचा पलन मंत्र्यांचा तरी असला तरी शेवटी शेतकरी म्हणून राज्याच्या मंत्रिमंत्री जबाबदारी आमची आहे त्या बाबतीमध्ये स्वतः जयकुमार रावल हे केंद्रीय मंत्र्यांशी आहेत केंद्रामध्ये ते बोलत आहेत आणि यातनं शेतकऱ्याला कसा तो भाव बरं स्थितीवर आणि भाव कसा जास्त शेतकऱ्याला मिळेल यासाठी जयकुमार रावल साहेबांचा पण प्रयत्न चाललेला आहे आणि आम्ही सुद्धा निश्चित प्रकारे येणार आहे दिवाळी झाल्यानंतर स्वतः जयकुमार रावल आणि आम्ही दोघंही दिलेल्या बाबतीमध्ये जाणार आहोत पावसामुळे जे काही कांद्याचं नुकसान झालं त्यात कृषी विभागानं पुरंदर तालुक्यातील नुकसानग्रस्त कांदा उत्पादकांचे पंचनामे केलेले नाहीत टाळाटाळ केले आम्हाला नाही। ताल के आदेश नाहीत असा आरोप तिथल्या शेतकऱ्यांकडून केला जातोय आणि स्वतः सुद्धा मिंगळे असं सांगतात की कृषी विभागाने आमचे पंचनामेच केले नाहीत तुम्ही आदेश दिले म्हणता पंचनामे होत नाहीत जर नुकसान झालं असतं तर सगळ्या शेतकऱ्यांचे पंचनामे आदेश आम्ही दिलेले आहेत राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री या बाबतीमध्ये त्यांनी सर्वांना सूचना दिलेल्या आहेत स्वतः कृषी मंत्री म्हणून सुद्धा आम्ही स्वतः फिरलेलं नाही पण असं कोणाचं राहिलं असेल तर निश्चित प्रकारे त्यांनी त्याचं सांगावं त्यांनी त्याची करावं त्यांचं जर नुकसान अतिवृष्टीमुळे झालं असेल त्यांचं पण नुकसान भरपूरचा पंचनामा करून त्यांना शासनाच्या वतीने मदत दिली जाईल तुम्ही काय त्याचा आढावा घेऊन कृषी विभागाशी बोलून कारवाई करणार आहात कारण शेतकरी तर मळतो या बाबतीमध्ये मला काय माहिती माहिती आपल्या माध्यमातून निश्चित या बाबतीमध्ये विभागाला योग्य त्या सूचना दिल्या जातील संघापासून अजितदादा चार हा दूर राहिले तळेगाव दाबाणे नगर परिषदेच्या इमारतीला आर एस एस चे संस्थापक डॉक्टर हेगडेवार यांचं नाव दिल्यानं कार्यक्रमाला उपस्थित राहणं दादांनी टाळलंय हा तुमचा आरोप म्हणत नाही पण हा तुम्हाला तुम्हाला गैरसमज असेल या बाबतीमध्ये दादा स्वतः खर्डले साहेबांना नगरला भेटायला गेल्यानंतर दादांची तब्येत बिघडली स्वतः दादा आजारी होते रात्री साडेबारा वाजता त्यांनी मला फोन केला माझी तब्येत बरोबर नाही उद्या माझे जेवढे कार्यक्रम आहेत तेवढे तुम्ही तुम्ही स्वतः अटेंड करा आणि स्वतः दादांचे पी ए ओ एस डी हे माझ्याबरोबर होते मी खडकी रावंगापासून त्यांच्या खूप मोठे मोठे कार्यक्रम होते त्यापासून पुण्यामध्ये काय कार्यक्रम होते मावळूप तालुक्यामध्ये दुसरे काय अनेक कार्यक्रम होते पतसंस्थांचे कार्यक्रम होते दुकानाच्या मॉलचे मोठे उद्घाटन होते ते सगळे कार्यक्रम मी अटेंड केले आणि सुनील शेळके शेवटच्या कार्यक्रमाला मी स्वतः गेलो आणि त्या कार्यक्रमामध्ये स्वतः दादर हजार असल्यामुळे त्या कार्यक्रमाला आले नाहीत आणि असं कदाचित तुमचा सगळ्यांचा तो गैरसमज असावा महायुतीच्या चोपन्न नवनिर्वाचित आमदारांना प्रत्येकी पाच कोटीचा निधी दिलाय आणि त्यामुळे इतर आमदार कुठेतरी नाराज झाले जे नवनिर्वाचित आहेत त्यांनाच फक्त कोटी ना। आता जुने मी आमदार आहे आता माझा निधी इतका पाठीमागे दिलेला आहे तीच अजून उडवाय अजून संपलेलं नाही नवीन आमदार साहजिक आहे नवीन आमदारांना थोडं तरी मिळालं पाहिजे तर नवीन आमदारांचा हक्क आहे ते पण आमचे सहकारी त्यांना नवीन आहेत आता मागच्या आम्ही इतकी गेल्या वर्षी मंजूर करून ठेवलेत आम्ही पाच वर्ष रोज उद्घाटन केली तरी ते अजून ते दिवस कमी पडतील आम्हाला इतकी इतकी कामं आम्ही मंजूर करून ठेवले मामा अनेक शेतकऱ्यांचे पंचनामे केले हां असं हां मामा पंचनामे तलाटी करत नाहीत ताटाळ करते शेतकऱ्यांचे ओरड नाही तालाटी पंचनाम्यापासून काढत केलं नाही तर तहसीलदार आमच्याबरोबर आहेत हां असं जर कोण टाळाट कोणी केले असेल तर नक्की त्याच्या बाबतीमध्ये वेगळा विचार केला जाईल आणि कर्जमाफीसाठी शेतकरी कर्जमाफीच्या बाबतीमध्ये आपला शेतकरी अडचण येत आहे शेतकऱ्यांचं शेतकऱ्याचीच मुलं त्यामुळे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये कर्जमाफीच्या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री निश्चित प्रकारे योग्य वेळी योग्य निर्णय घेत मामा योग्य वेळ येणार कधी सहा महिन्यापासून ही स्टेटमेंट येणार योग्य वेळ आता ते तुम्ही कसं असत कुठल्या गोष्टीला वेळ लागतो कुठल्या गोष्टीला योग्य वेळी यावर्षी लागते त्यामुळं आता, आता तुम्हाला सांगतो आता अनेक गोष्टी होत्या लाडक्या बहिणीचं तुम्हाला कोणी सांगितलं होतं का आम्ही केलंच ना लाडक्या बहिणीनं आज आम्ही त्याप्रमाणे शेतकरी बांधवांच्या बरोबर माझ्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब एकनाथजी शिंदेसाहेब अजितदादा साहेब हे सगळ्या शेतकऱ्यांच्या पाठीशी शेतकऱ्यांचं दुःख त्या सर्वांना समजतं त्यामुळं त्यांनी शेतकऱ्यांनी निश्चित प्रकारे मी शेतकऱ्यांना एवढं सांगतो की शेतकऱ्यांनी काळजी करू नका शेवटी हे सरकार शेतकऱ्यांचं हित साधणारं सरकार आहे जे काय उद्याचा निर्णय घ्यायचा किंवा शेतकऱ्या दृष्टीने कुठला निर्णय घेणं हिताचे आहे त्या बाबतीमध्ये आज आज मी जे ट्रॅक्टरवर बसलोय ते शेतकऱ्याच्या हिताचाच निर्णय घेतो ना गेली चार चार पाच पाच वर्ष पेंडिंग विषय होते ते आज आम्ही मार्गे आहेत ना शेवटी आज शेतकऱ्यांच्या हिताचा हिताचा निर्णय आहे ना आज पाच वर्षापासून हा ट्रॅक्टर कोणाचा किती वर्षापूर्वी त्यांना विचारा किती वर्षापूर्वीच किती वर्षापूर्वी पेंडिंग तीन वर्षापूर्वीच आहे आज आम्ही ते पूर्ण केलं ना शेवटी सरकार हे शेतकऱ्यांचंच हित जाणणारं सरकार आहे त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करू नये आणि तुम्ही पण काळजी करू नये शेतकऱ्यांसाठी नेते लवकरच गोड बातमी मिळेल ओके थँक्यू